नमस्कार श्री स्वामी समर्थ मित्रांनो, यंदा 24 जानेवारी 2025ला मंगळवारी आपण सगळ्यांनी मकर संक्रांत अतिशय उत्साहामध्ये साजरी केली. भोगी, मकर संक्रांत, किंक्रांत असा 3 दिवस मकर संक्रांतीचा सण साजरा होत असतो. भोगीने सुरुवात होते तर किंक्रांतीने मकर संक्रांतीची सांगता होते. या व्हिडिओमध्ये आपण धार्मिक मान्यतेनुसार किंक्रांतीची संपूर्ण माहिती पाहूया की किंक्रांतीला नेमकं काय करावं आणि काय टाळावं. यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सूर्याचा मकर राशीमध्ये होणारा प्रवेश म्हणजे एक प्रकारचं संक्रमण असतं आणि या संक्रमणाचा दुसरा दिवस हा करिदिन म्हणून पाळला जातो. यंदा बुधवार दिनांक 15 जानेवारी 2025 हा दिवस संक्रांतीचा करिदिन म्हणजेच किंक्रांत म्हणून पाळावा. पौराणिक कथेनुसार या दिवशी जगदंबा रूपी संक्रांती देवीनं किंकर नावाच्या असुराला ठार केलं, जो तेथील प्रजेला खूप त्रासदायक ठरला होता. अशी ही मकर संक्रांतीची कर असते. शास्त्रानुसार या दिवशी कोणतेही शुभ कार्य करण्यास वर्ज्य मानले जाते, म्हणून या दिवशी कोणतेही शुभ कार्य हे केलं जात नाही. आता आपण किंक्रात हा सण वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. किंक्रातीच्या सणाला गव्हाच्या पिठाचे किंवा बेसनाच्या पिठाचे धिरडे बनवले जातात. यासोबतच गुळाची गुळवणी बनवली जाते आणि हा नैवेद्य तयार करून देवीला दाखवला जातो आणि घरामध्ये सुद्धा हा खाल्ला जातो. आता तुमच्या भागामध्ये ज्या पद्धतीने हा सण साजरा करतात तशा पद्धतीने तुम्ही किंक्रांत हा सण साजरा करू शकता. जसं की पहा, भोगी दिवशी आपण तीळ लावून बाजरीची भाकरी आणि खिंगट बनवत असतो आणि त्याचा नैवेद्य दाखवला जातो. त्याप्रमाणे संक्रांतीला पुरणपोळी बनवली जाते आणि त्याचा नैवेद्य दाखवला जातो. तसंच किंक्रातीला धिरडे आणि गुळाची गुळवणी बनवून नैवेद्य दाखवला जातो. काही ठिकाणी वडेसुद्धा करतात आणि त्याचा देखील नैवेद्य दाखवला जातो देवीला. किंक्रांत हा दिवस अशुभ मानला जातो. या दिवशी काही कामं जी आहेत ती वर्ज्य मानली जातात आणि म्हणूनच किंक्रांतीला महिलांनी काही कामं जी आहेत तर ती चुकूनही करायची नाही आहेत. जर या दिवशी तुम्ही कळत न कळत ही कामं तुमच्याकडून केली गेली किंवा या चुका तुमच्याकडून झाल्या तर वर्षभर संकट, कटकटी, अडचणी तुमच्या मागे लागतील. आणि त्याचबरोबर किंक्रातीला एक काम तुम्हाला नक्की करायचं आहे. जर तुम्ही किंक्रातीला हे काम केलं ना तर पूर्ण वर्ष हे तुमचं सुखात जाईल आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर अशी कोणती कामे महिलांनी किंक्राती दिवशी करू नयेत आणि कोणते काम आवर्जून करावे याबद्दल संपूर्ण माहिती आपण पाहूया.
मैत्रिणींनो, या किंक्रातीच्या दिवशी आपण जे काही करतो ते वर्षभर आपल्यासोबत येत असतं. या दिवशी आपण वाईट गोष्टी केल्या तर वर्षभर वाईट गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागतं. म्हणून किंक्रातीच्या दिवशी घरामध्ये चुकूनही वादविवाद, क्लेश, भांडण करू नये. घर म्हटलं की छोट्या मोठ्या गोष्टी या घरामध्ये घडतात आणि छोटे मोठे वाद होतात, परंतु उद्याच्या दिवशी म्हणजे किंक्रातीच्या दिवशी चुकूनही छोटे मोठे वाद घालू नका. त्याचबरोबर तुम्ही शेजारी असू देत किंवा इतर कोणतीही व्यक्ती असू दे, कोणाशीही तुम्ही वेडेवाकडं बोलू नका आणि वाद निर्माण करू नका. या दिवशी जर आपण वादविवाद केले तर त्याचं अनेक वाईट परिणाम जे आहेत ते आपल्याला भोगावे लागत असतात. आणि म्हणून तुम्ही घरातील थोड्या मोठ्या व्यक्तींकडूनही ऐकलं असेल की आज कर आहे आणि करीची किरकिर तुम्ही घरामध्ये करू नका, नाहीतर वर्षभर घरामध्ये किरकिर होईल. म्हणून किंक्रांती दिवशी टाळावयाची सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्याचबरोबर मकर संक्रांतीला 5 वर्षाच्या आतील मुलांचं बोरन्हान केलं जातं. लहान मुलांचं बोरन्हान रथसप्तमीपर्यंत केलं जातं आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उद्याच हे बोरन्हान करायचं आहे. ज्या लहान मुलांना बोरन्हान हे किंक्रातीला केलं जातं त्या मुलांची किंक्रातीला त्यांची किरकिर निघून जाते असं म्हटलं जातं. म्हणून रथसप्तमीपर्यंत करण्यापेक्षा तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही उद्याच किंक्रातीला मुलांचे बोरन्हान करण्याचा प्रयत्न करा. मुलांची किरकिर निघून तर जातेच, पण त्यासोबत मुलं जर सतत आजारी पडत असतील, मुलांना सतत नजरदोष लागत असेल तर या अडचणीसुद्धा दूर होतात. म्हणून या दिवशी मुलांसाठी काही उपायसुद्धा केले जातात. त्यामध्ये हे बोरन्हान जे आहे तर ते किंक्रातीलाच करावं असं म्हटलं जातं. आणि जरी तुम्हाला किंक्रातीला बोरन्हान करणं शक्य नाही झालं तर मग तुम्ही रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता, परंतु किंक्रातीला करणं अतिशय लाभदायक मानलं जातं. त्याचबरोबर किंक्रांतीला घरामध्ये कोणतेही शुभकार्य केलं जात नाही. शुभकार्य म्हणजे कोणती कामं, तर किंक्रातीला हळदी कुंकू करावं का, तर नाही. किंक्रांत सोडून हळदी कुंकू करावं, म्हणजे किंक्रांतीला हळदी कुंकू करू नये. त्याचबरोबर गृहप्रवेश असेल, कलशपूजन असेल, एखादं नवीन घर खरेदी करणं असेल किंवा लांबचा प्रवास असेल, आपल्या एखाद्या व्यवसायाची सुरुवात करणं असेल तर तीसुद्धा तुम्हाला या दिवशी करता येणार नाही. जागेचं भूमिपूजन, एखाद्या गोष्टीचं उद्घाटन असेल, दुकान व्यवसायाची सुरुवात करणं असेल तर या गोष्टी टाळाव्या, म्हणजे आपल्याला सत्यनारायण या दिवशी करता येणार नाही. लहान मुलांचं जावळ असेल, मुंजविधी असेल, नामकरण विधी असेल किंवा गरोदर बायकांचं डोहाळे जेवण असेल, ओटी भरणं असेल, हळदी कुंकू या गोष्टी या दिवशी आपण करू नयेत. मकर संक्रांतीची सुगड पूजा तुम्ही जर उचलली नसेल तर त्यातला वंसा किंक्रांत झाल्यावर सवाष्णींना किंवा गाईला, तुळशीला तसंच आपल्या कुलदेवीला द्यावा. पण किंक्रांत हा दिवस त्यासाठी वर्ज्य मानला गेला आहे किंवा तिला संक्रांतीचं सुगड पाहत नाहीत. संक्रांती दिवशी तुम्ही जी पूजा काढून घेतलेली नसेल तर ती आहे तशी झाकून ठेवा आणि त्यानंतर तुम्ही ती उचलली तरी चालेल. म्हणजे किंक्रांतीला कुणाच्याही घरचं अन्न ग्रहण करू नये, ज्याला परान्न असं म्हटलं जातं. मांसाहार देखील टाळावा, तिळगुळ वाटू नये, केस नखे कापणे, सूर्योदयानंतर केस विंचरणं टाळावं. या दिवशी शेणाला हात घालू नये, तुळशीची पानं किंक्रांतीच्या दिवशी अजिबात तोडू नयेत. घरामध्ये शांतता आणि संयम ठेवावा, नाहीतर वर्षभर कटकटी होतात आणि त्यामुळं हा दिवस तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने घालवायचा आहे. आपल्या तोंडावर आपल्याला संयम ठेवायचा आहे. मैत्रिणींनो, मकर संक्रांतीच्या या करीच्या दिवशी म्हणजेच किंक्रांतीला आपल्या महाराष्ट्रामधल्या काही भागात अशी पद्धत आहे की भोगीच्या दिवशी आपण जी बाजरीची भाकरी बनवतो तर त्यातील थोडी भाकरी मुद्दाम ठेवावी आणि ती भाकरी मातीच्या सुगडामध्ये झाकून ठेवली जाते बघा. आणि अशी ही शिळी भाकरी किंक्रांतीच्या दिवशी खाण्याची पद्धत आहे. ज्याच्याकडे ही पद्धत असेल त्यांनी ही भोगीची भाकरी खा आणि ज्यांच्याकडे ही पद्धत नाही त्यांनी गव्हाचं किंवा बेसनाचं धिरडं, गुळवणी यासारखे पदार्थ या दिवशी करून खायचे आहेत. याला संक्रांतीची कर उलटणं असं म्हटलं जातं. आता या करीदिनेच्या दिवशी काय करावं बघा, तर आपल्याला दररोजची देवपूजा करता येईल. नित्यनियमाप्रमाणे आपण आपल्या देवांची पूजा, तुळशीची पूजा करण्याला कोणत्याही प्रकारचं बंधन नाही. या गोष्टी आपण बिनधास्तपणे करू शकतो. यामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवाचं नामजप करायचं आहे. कुळाचे स्वामी यांचा देखील नामजप करता येईल, गुरूंचा देखील नामजप करू शकता. तसंच गीतेतील 15वा अध्याय वाचणं किंवा ऐकणं हे देखील या दिवशी अतिशय लाभदायी ठरतं. आपल्याला कोणत्याही प्रकारची भीती वाटत असेल, आपल्या मनामध्ये भीतीचं घर बनलेलं असेल तर ही भीती घालवण्यासाठी या दिवशी आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. तसंच विशेष करून आपल्याला या दिवशी संध्याकाळी एक उपाय करायचा आहे. अतिशय खात्रीशीर हा उपाय आहे आणि खूप लाभ आपल्याला तो देऊन जातो. आपल्याला या दिवशी संध्याकाळी सूर्य मावळतो त्यावेळी घरातील कोणत्याही व्यक्तीने हातामध्ये काळे तीळ घेऊन हा उपाय करायचा आहे. चिमूटभर काळे तीळ घ्या आणि आपल्या डाव्या हातात घ्या. उजवा हात आपल्या डाव्या हाताला लावायचा आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून 7 वेळा हे काळे तीळ घराच्या तुमच्या चौकटीपासून ते खाली उंबरठ्यापर्यंत उतरवायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण नजर काढतो त्याप्रमाणे उतरवायचे आहेत आणि घराच्या उत्तर दिशेला हे काळे तीळ फेकून द्यायचे आणि तीळ फेकल्यानंतर मागे वळून न पाहता सरळ पुढे बघून यावं.
घरात प्रवेश करण्यापूर्वी हातपाय स्वच्छ धुवावे व घरात येऊन देवाचं दर्शन घ्यावं आणि ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र यावेळी तुम्ही म्हणू शकता. आता काळे तीळ नसतील तर काय करायचं, तर खडे मीठ घ्यायचं आणि हा उपाय करायचा आहे. घराची किंवा घरातल्यांची नजर उतरू शकता. सर्व प्रकारची वाईट शक्ती बाधा या उपायानं नक्कीच निघून जातील. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसंच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.